सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळेतील कृषी उत्पन्न बाजार समितीत दर मंगळवारी गुरांचा बाजार भरत असल्याने परिसर कायम गजबजलेला असतो. होळी, धुलिवंदन असो किंवा कोणताही मोठा सण असो, या दिवशी बाजारात मोठी गर्दी उसळते. मात्र अनेक वर्षानंतर यंदा प्रथमच गुरांचा बाजार दिनांक तीन ते आठ जून या कालावधीत बंद ठेवण्यात आलाय. त्यामुळे गुरांच्या बाजारात शुकशुकाट पाहायला मिळत आहे. धुळे कृषी उत्पादन बाजार समितीत पहिल्यांदाच असा सन्नाटा पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
बहुतांश अ, शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपल्या जे काही अ, गुरं येतात, जनावरं येतात, त्यांना एअर टॅगिंग केलेली नाही आहे आणि जे एअर टॅगिंग केलेले नसलेले जनावर या ठिकाणी आले तर त्यांच्याकडे संशयाने बघितलं जातं, शेतकऱ्याकडे संशयाने बघितलं जातं. आणि आता बकरीदचा सण आता जवळ आलेला असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतात जे काही अ, एक दोन बाजार आहेत गुरंढोरांचे, त्याच्यात सर्वात मोठा बाजार हा धुळे शहराचा, धुळे जिल्ह्याचा आपण अ, बघत असतो. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुरंढोरं या वेळेस येतात आणि ते अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळं या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेब आणि कृषी उत्पन्न स- अ, बाजार समितीचे सर्व संचालक आणि प्रशासनाने असा निर्णय घेतला की या ठिकाणी आपण तो बाजार एक आठ आठ ते दहा दिवस बंद ठेवू. त्यामुळे अ, कोणतेही या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही.